गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पांचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा जेष्ठा गौरी आवाहन 31 ऑगस्ट म्हणजेच रविवारी संध्याकाळी 5:25 पर्यंत करणं शुभ ठरेल. गणपती आले की त्यांच्या पाठोपाठ गौराई देखील येते. गौरी म्हणजेच भगवान गणेशाची माता देवी पार्वती. पार्वती देवीच्या गौराई रूपाची पूजा गणेशोत्सव दिवसात केली जाते. देवीचे शुभ मुहूर्तावर स्वागत करून विधिवत पूजा करून गौराईला घरात बसवण्यात येते. गौराई आली सोन पावलांनी आली असे म्हणत गौराईला घरात घेतले जाते. काही जणांकडे दोन गौराई जोडीने बसतात तर काही जणांकडे एक गौराई बसते. गणपतीनंतर गौरीचे आगमन होते. गौरीच्या स्वागतासाठी तयारी देखील बरीच काही असते. अगदी गौराईच्या श्राशृंगारापासून ते पंचपक्वानापर्यंत सर्व काही गौराईसाठी तयार केले जाते. देवी आपल्या घरात येताना सुख, शांती, समृद्धी आणि सौभाग्य घेऊन येते असे म्हणतात. यामुळेच गौराईला घरात घेताना विधिवत पूजा केली जाते. भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रावर गौरीचे आवाहन केले जाते. असे म्हणतात की गौरी एकटी येत नसून ती आपल्या बहिणीला देखील सोबत घेऊन येते. ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौर असे त्यांना म्हणतात. गणेशाची माता देवी पार्वतीचे साक्षात रूप गौरी आहे. काही ठिकाणी गौरीला महालक्ष्मीचे स्वरूप देखील मानले जाते. म्हणूनच या दिवसात महालक्ष्मी पूजन असे म्हणतात. यासाठी सुवासिनी स्त्रिया एकत्र येऊन गौराईची पूजा करतात. गौराई 3 दिवसासाठी माहेरी म्हणजेच आपल्या घरी येतात. यामध्ये गौरी आव्हान, ज्या दिवशी गौरी घरात घेतल्या जातात, मग गौरी पूजन, या दिवशी गौरीची पूजा केली जाते आणि नैवेद्य, हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो आणि तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन असे म्हटले जाते. यंदा गौराई 31 ऑगस्ट म्हणजेच रविवारी येणार आहे. गौरी पूजन हे 1 सप्टेंबरला असणार आहे तर गौरी विसर्जन हे मंगळवारी म्हणजेच 2 सप्टेंबर रोजी केले जाणार आहे. 2025मध्ये गौरी आवाहन 31 ऑगस्ट रोजी म्हणजेच रविवारी केलं जाईल. गौरी आवाहन 31 ऑगस्टला आपल्याला शुभ मुहूर्तावर करायचं आहे. हा शुभ मुहूर्त पहाटे 5:59 पासून ते संध्याकाळी 6:43 पर्यंत असणार आहे. घरात गौरीचे स्वागत करताना ज्या स्त्रियाच्या हातात गौरी असतील तिचे पाय दूध आणि पाण्याने धुवून त्यावर कुंकवाचे स्वास्तिक काढले जाते. घराच्या उंबरठ्यापासून ते गौरी बसवण्याच्या जागेपर्यंत लक्ष्मीच्या पावलांचे ठसे उमटवले जातात.
गौरींना साडी नेसवून दागिने आणि मुखवटा घालून साजशृंगार केला जातो. या दिवशी संध्याकाळी गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा गौरीचे पूजन म्हणजेच 1 सप्टेंबरला केलं जाणार आहे. या दिवशी गौरीची पूजा आणि आरती केली जाते. यासाठी पुरणपोळी, ज्वारीच्या पिठल्याची आंबील, 16 भाज्यांची एकत्रित भाजी, वेगवेगळ्या प्रकारच्या भजी, पापड, लोणचे असे विविध पदार्थ बनवून केळीच्या पानावर नैवेद्य दाखवतात. तिसऱ्या दिवशी म्हणजेच गौरी विसर्जनाच्या दिवशी, या दिवशी सकाळी सुताच्या गाठी पाडल्या जातात. या गाठींमध्ये हळद कुंकू, सुकामेवा, बेलफळ, रेशमी धागा अशा वस्तू टाकून त्या बांधल्या जातात. गौरीची पूजा आरती करून गोड शेवयाची खीर आणि उडीद डाळीचा भाजलेला पापड यांचा नैवेद्य दाखवला जातो. गौरीच्या पुढच्या वर्षी पुन्हा येण्याचे आमंत्रण देऊन निरोप घेतला जातो आणि त्यांचे पाण्यात विसर्जन केले जाते. विसर्जन करून परत येताना थोडी वाळू घरी आणतात आणि घरात सर्वत्र टाकतात. यामुळे घरात सुख समृद्धी येते असे म्हटले जाते. पण गौरीच्या आव्हानाच्या वेळेस आपल्याला काही चुका आहेत ज्या आवर्जून टाळायच्यात. गौरी आव्हानाच्या आधी आणि उत्सवादरम्यान घराची पूर्णपणे आपल्याला स्वच्छता राखायची, कुठेही घाण किंवा जाळे जळमटे नसावे. तसेच गौरीचे आव्हान हे पूजेच्या शुभ मुहूर्तावरच आपल्याला करायचे आहे. उत्सवाच्या तिन्ही दिवसात नियमितपणे आपल्याला पूजा करायची आहे. पूजा करताना आणि नैवेद्य बनवताना पावित्र्याची विशेष काळजी घ्यायची आहे. मांसाहार आपल्याला अजिबात करायचा नाही आहे. गौरी उत्सव हा घरातील महिलांसाठी विशेष आनंदाचा असतो. आपल्या कुलधर्म कुलाचारानुसार प्रत्येक घरात गौरीचा पाहुणचार केला जातो. यामुळे घरात सुख, समृद्धी आणि आनंद टिकून राहतो. प्रत्येक दिवसामध्ये काही काळ जो आहे तो राहू काळ असतो आणि राहू काळामध्ये कोणतंही शुभ कार्य केलं जात नाही. म्हणून आपल्याला आपल्या घरामध्ये गौराईला जेव्हा आपण प्रवेश करवणार आहोत तेव्हा आपल्याला चुकूनही राहू काळामध्ये प्रवेश करायचा नाही आहे. गौराई आव्हान हे रविवारी म्हणजेच 31 ऑगस्टला संध्याकाळी 5:25 करता येणार आहे. पण यावेळेस राहू काळ आहे 5:08 ते संध्याकाळी 6:44. तर आपल्याला 5:08 अगोदरच गौराईला आपल्या घरामध्ये घ्यायचं आहे. तसेच गौरी पूजन हे सोमवारी 1 सप्टेंबरला सकाळी 5:59 ते संध्याकाळी 6:43 करता येणार आहे. पण या दरम्यान संध्याकाळी 4:44 संध्याकाळी 6:19 राहू काळ असणार आहे. या काळामध्ये आपल्याला चुकूनही गौरीपूजन हे करायचे नाही आहे.
तसेच गौरी विसर्जन मंगळवारी म्हणजे 2 सप्टेंबरला रात्री 9:50 आपण करू शकता. ज्येष्ठा नक्षत्र हे तेव्हा संपणार आहे. तसेच गौरी विसर्जनच्या दिवशी राहू काळ जो आहे तो दुपारी 3:08 दुपारी म्हणजेच 4:42 असणार आहे. या काळामध्ये चुकूनही आपल्याला गौरी विसर्जन हे करायचे नाही आहे. ज्योतिषशास्त्रानुसार राहू काळची जी वेळ असते ती अशुभ वेळ मानली जाते आणि म्हणूनच आपल्याला हा राहू काळ वगळता आपल्या घरच्या ज्या गौरी आहेत त्यांचं विसर्जनही करायचं आहे. गौरी देवीला शक्ती, सौंदर्य आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. गौरीची पूजा केल्याने कुटुंबामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर टिकून राहतं. आपल्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होतं. पौराणिक कथेनुसार जेव्हा स्त्रिया राक्षसांच्या अत्याचाराने त्रस्त झाल्या तेव्हा त्यांनी देवी गौरीचा आश्रय घेतला. देवीने त्यांचे रक्षण केले आणि वाईट शक्तींचा नाश केला. तेव्हापासून हा सण सुरक्षितता तसेच वैवाहिक आनंद आणि सुख समृद्धी सौभाग्याच्या प्राप्तीकरता केला जातो. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कोणाकडूनही चुकूनही चुका झाल्या नाही पाहिजेत, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.